कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधासवे भेटी नाही तया, दुधासवे भेटी नाही तया.
लय फास्ट होते.
विज्ञानाला काही गोष्टी पटत नाहीत, पण शास्त्र सांगते ते ऐका. जगामध्ये कोणत्याही जीवाचं, सरपटणारा असो, हवेत उडणारा असो, पाण्यात राहणारा असो, कोणताही असो, त्याचं जे पिलू असतंय, ते बाळ असते, त्याला दुधाची किंवा कशाची तरी व्यवस्था केलेली आहे भगवंतानी. ज्याला जन्म दिलाय त्याला खाद्य दिलंय. पण जगामध्ये एक आश्चर्य तुकोबारायांनी सांगितले, एक चार पायाचा जीव असा आहे की त्याच्या बाळाला ती अन्न भरवत नाही ना स्तनपान करत नाही, पण तरी सुद्धा त्या जीवाचं बाळ वाढत.
कासव.
आश्चर्य आहे का नाही?
हम्म.
आहे का नाही आश्चर्य?
हम्म.
ती अन्न चिमणी सुद्धा आपल्या बाळाला कुठनं तरी गोळा करून त्याच्या चोचीत घालत असते. मांजर असेल बाळाला पाजत असते. सगळ्यांसाठी व्यवस्था आहे. पण एक मात्र असा जीव आहे की आपल्या बाळाला ना भरवत नाही, ना दूध पाजत नाही, स्तनाची व्यवस्था नाही, तरी सुद्धा तिचं बाळ वाढत. आश्चर्य आहे का नाही महाराज? आहे का नाही आश्चर्य? पटतंय का तुम्हाला?
हम्म.
पटतंय का तुम्हाला? नाहीच पटायसारखं, पटायसारखं नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, मला इकडे यायचं आहे, संतांच्याकडे यायचं आहे, मला संतांच्याकडे यायचं आहे. यांच्या संगतीचा परिणाम किती मोठा असतो. माझे तुकोबाराय सांगतात, कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधा सवे भेटी नाही तया. कासवीचं जे बाळ आहे, कासवीचे जे लेकरू आहे ना, ती स्तनपान करत नाही ना कुठनं चारा पाणी आणून त्याला भरवत नाही. मग होतं काय? शास्त्र माझे तुकोबाराय सांगतात, त्या कासवीनं म्हणजे त्या आईनं आपल्या पिलाकडं फक्त बघितलं, फक्त कृपादृष्टी, फक्त बघितलं की त्याची पुष्टी होती, त्याचं पोट भरतं आणि त्याची उंची किंवा त्याचं वय वाढत असते, ते वाढत असते, मोठं होत असते. भाग्यानं साधूची दृष्टी आपल्यावर पडते.
द्या ना आईला.
तावरे मॅडम, बरोबर आहे का? नशीबवान असावं लागतंय. दोन कारण सांगतो, पूर्वजन्मीचं पुण्य आणि संतांची कृपा, या दोन गोष्टी असतील तर मानवी जीवन परिपूर्ण आहे. संतांची भेट, संतांचा आशीर्वाद, साधूचा आशीर्वाद आणि पूर्वजन्माची पुण्याई, या दोन गोष्टी असतील तर होत असते. आणखी एक गोष्ट आहे का, पूर्वजन्मीचं पुण्य आहे, साधूची कृपा आहे, आपला प्रयत्न पाहिजे ना. आपला एवढा मोठा हा खेळ मांडलाय आपण इथे या ठिकाणी, एवढं मोठं जरी मांडलं असलं तरी इकडे यायची बुद्धी तरी पाहिजे की, इकडं येऊ तरी वाटलं पाहिजे ना.
नाहीतर एक म्हण आहे बघा जुन्या काळातली, देवाला नशीब नाही घ्यायला, देवाला द्यायला आणि वाटा नाही घ्यायला. एवढा सगळा मांडला असताना सुद्धा आपल्या नशिबामध्ये असेल तरच हे मिळते. मी कालच सांगितलं होतं, तुम्ही नशिबान आहात, तुम्ही भाग्यवान आहात, वाचायला बसायची बुद्धी मिळते. अरे काय सांगावं महाराज, कोरोनाच्या काळामध्ये मोठे मोठे गेले, आपण राहिलोय ना. कशाला ठेवलं असेल? काहीतरी माऊलींची अपेक्षा असेल ना, अजून तुमच्याकडून काहीतरी सेवा करून घ्यायची ही अपेक्षा आहे, लक्षात ठेवा. या जगाच्या पाठीवर कोणाच्याही आयुष्यामध्ये जे जे काही घडत असते ते कारणाशिवाय घडत नाही. वाक्य बारीक ऐकून ठेवा. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये, ती अंबानी असू देत, मध्यमवर्गीय असू दे, तर तुम्ही आम्ही असू दे, त्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये जे काही घडतंय ते कारणाशिवाय घडत नाही. पण दोन गोष्टी मात्र लक्षात ठेवा. मी परवा दिवशी बोललो होतो, पापासाठी कशाची गरज नाही, फक्त दुर्बुद्धीची गरज आहे. पण यांची संगती घडण्यासाठी मात्र पुण्याची गरज आहे, हे मात्र कधी विसरू नका. आणि ते मोठं पुण्य असावं लागतं, किरकोळ पुण्य नाही. भाग्यवानाची गरज आहे या गादीवर बसायला, या पाटावर बसायला, या असणाऱ्या ग्रंथाच्या समोर बसायला. तुमच्या जीवनामध्ये पुण्य होतं आणि म्हणून तुम्ही बसलाय.
19वा चाललाय ना?
तुमच्या जीवनामध्ये आता शेवटचा दिवस आहे ना आपला वाचनाचा शेवटचा दिवस आहे. मला फक्त 2 मिनिटांमध्ये हे सांगायचं होतं तुम्हाला, वर्षभरामध्ये काही नाही काहीतरी समोर घेऊन बसत जा, जेवढा वेळ मिळेल तेवढा बसत जा. जास्त याच्यामध्ये काळ घालवणारी माणसं आहेत ते अधिक भाग्यवान असतील, पण आपण कुठेतरी थोडे तरी असो, पण थोडा तरी गाडी इकडे घालवायचा प्रयत्न करूया.